श्रीमंत रामराजे यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त केले अभिवादन. सत्यशोधक समाजाचे उद्गाते, स्त्री शिक्षणाचे जनक, शेतकऱ्यांचे कैवारी, थोर समाजसेवक क्रांतीसूर्य महात्मा फुले एकशे सत्त्याण्णव्या जयंतीनिमित्त फलटण तालुक्यात व शहरामध्ये एक आगळावेगळा उत्साह दिसून आला. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी सकाळी पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी फलटण नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग गुंजवटे, फलटण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष मिलिंद आप्पा नेवसे, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, कोळकीचे माजी सरपंच दत्तोपंत शिंदे, महात्मा फुले समता परिषदेचे जिल्ह्याचे नेते दशरथ बापू फुले, विडणीचे माजी सरपंच शरद कोल्हे, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती विवेक शिंदे, बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष किरण दंडिले, श्री संत सावतामाळी देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष बापूसाहेब शिंदे, युवा नेते रणजित भुजबळ, बापू भुजबळ, गोविंद भुजबळ, कोळकीचे माजी सरपंच विकास नाळे, जाधववाडीचे माजी सरपंच जाधव, फलटण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रमोद अण्णा निंबाळकर, निंभोऱ्याचे उपसरपंच मुकुंद रणवरे इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना श्रीमंत रामराजे म्हणाले की क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण अतिशय उत्कृष्ट झाले असून महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त श्रीमंत रामराजे यांनी फुले प्रेमी नागरिकांना शुभेच्छा दिल्या. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त संयोजन समितीच्या वतीने संपूर्ण पुतळ्याचा परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले होते व या ठिकाणी सेल्फी पॉईंट उभा केला असून या ठिकाणी सेल्फी काढण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी होताना दिसत आहे. श्रीमंत रामराजे यांना सुद्धा सेल्फी घेण्याचा मोह आवरला नाही. महात्मा फुले चौकात संयोजन समितीच्या वतीने उभारण्यात आलेल्या सेल्फी पॉईंट पाहून महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी देखील सेल्फी घेतला. श्रीमंत रामराजे यांना सुद्धा सेल्फी घेण्याचा मोह आवरला नाही असेच म्हणावे लागेल. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त फलटण शहराच्या मुख्य मार्गावरून मोटारसायकलचे भव्य रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये विशेष करून महिलांचा सहभाग लक्षणीय दिसून आला. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण फलटण शहरात उत्साहाचे वातावरण दिसून येत होते.
आज दोन्ही समाजाचे पवित्र दिवस. महात्मा फुल्यांच्या या पुतळ्याचं सुशोभीकरण चांगलं झालं असं दिसतंय. त्याबद्दल समाजाचे मी शहराचा नागरिक म्हणून आभारी आहे. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.